वाटप यापुढे होईल. ज्या शाळेचं नाव घेतलं जाईल, कृपया आपण संपूर्ण शाळेच्या स्टाफसहित या मंचाच्या उजव्या बाजूने यायचे आणि डाव्या बाजूने आपण खाली उतरायचं आहे. सर्वप्रथम पुरंदर तालुक्यातील 3 क्रमांकाचा या ठिकाणी नामोल्लेख केला जाईल. प्रथम क्रमांक ज्या शाळेने या ठिकाणी पटकावलेला आहे त्या शाळेचं नाव आहे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय परिंचे, तालुका पुरंदर. यांचा या पारितोषिक वितरण सोहळ्याप्रसंगी पुरंदर तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आला. त्यांचं खूप खूप अभिनंदन. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचे. स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, त्याचबरोबर पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि 3000 रुपये रोख असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गोरेगावकर सर आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ यांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय परिंचे या शाळेचा सन्मान होतोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफचं कौतुक करायचं आहे. दुसऱ्या शाळेचं नाव आहे शिवशंभू विद्यालय एखतपूर मुंजवडी, ज्यांनी या संपूर्ण पारितोषिक अभियानामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. त्या शाळेचं नाव आहे शिवशंभू विद्यालय एखतपूर मुंजवडी, तालुका पुरंदर. शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय भगवंत बेंद्रे सर आणि आपला संपूर्ण स्टाफ, आपल्या संपूर्ण स्टाफ या ठिकाणी संत सोपान काका सहकारी बँक सासवड यांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण मंचावरती यायचे. उपस्थित मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो. शिवशंभू विद्यालय एखतपूर मुंजवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय भगवंतराव बेंद्रे आणि त्यांचे सहकारी यांना स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ आणि 2000 रुपयेचा धनादेश असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात एकदा यांचं अभिनंदन करायचं आहे. पुरंदर तालुक्यामध्ये
पंधरकर सर माग शिक्षण अधिकारी
पुरंदर तालुक्यामध्ये तिसरी शाळा तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस ज्यांनी या ठिकाणी पटकावलेले आहे, पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळ वाघापूरचे या संस्थेचे श्री काळीनाथ विद्यालय भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या शाळेने स्वच्छ आणि सुंदर शाळेमध्ये तिसरा क्रमांक पटकावल्याबद्दल मुख्याध्यापक सन्माननीय गुरव सर, तांबे सर, सरव्यवस्थापक सन्माननीय राहुल येळे सर, त्याचबरोबर त्यांचा संपूर्ण स्टाफ यांना विनंती करतो, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला या ठिकाणी स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय बाबूसाहेब कुंजे, त्याचबरोबर खजिनदार सन्माननीय शांतारामबाबा कटके, आपल्यास विनंती, कृपया आपण सुद्धा या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. स्वच्छ आणि सुंदर माझी शाळा या अभियानामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये तिसरा क्रमांक ज्यांनी पटकावला ते कानिफनाथ विद्यालय भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. या शाळेच्या संपूर्ण स्टाफचा या ठिकाणी सन्मान होतोय. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम संपल्यानंतर सभागृहाच्या पाठीमागे भोजनाची व्यवस्था केलेली आहे. भोजन केल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी आपल्याला समन्वयकाच्या वतीनं विनंती करतो. कानिफनाथ विद्यालय भिवरी. यानंतर हवेली तालुक्यातील प्रथम क्रमांक ज्यांनी पटकवला त्या शाळेचं नाव आहे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे माध्यमिक विद्यालय तुळापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. या शाळेच्या मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफला विनंती करतो, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचंय. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते आपल्याला या ठिकाणी स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ आणि 3000 रुपयाचा धनादेश देऊन आपला यथोचित सन्मान आणि सत्कार केला जातोय. या सन्मानाचा आणि सत्काराचा स्वीकार करण्यासाठी कृपया आपण मंचावरती यायचं. छत्रपती धर्मवीर संभाजीराजे माध्यमिक विद्यालय तुळापूर यांचा सन्मान या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते होतोय. ज्यांचा नामोल्लेख केला जाईल, कृपया आपण थोडस लवकरात लवकर मंचावरती येण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरा क्रमांक ज्यांनी पटकावला ते शिवभूमी विद्यालय खेड शिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेचे मुख्याध्यापक आणि स्टाफ यांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं. शिवभूमी विद्यालय खेड शिवापूर, तालुका हवेली दुसऱ्या क्रमांकाच्या शाळेने पटकवलाय ते शिवभूमी विद्यालय खेड शिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आपले मुख्याध्यापक आणि स्टाफच्या कृपया आपण मंचावरती यायचं आहे. त्याचबरोबर तृतीय क्रमांक ज्या शाळेने पटकवलेला आहे, ज्या ज्या शाळेचा या ठिकाणी पुरस्कार वितरण सोहळा होईल त्यांना विनंती आहे, कृपया आपण परत आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचंय. पुरस्कार भरपूर आहेत, कृपया आपण बाहेर जाऊ नये. आपण आपला पुरस्कार स्वीकारल्यानंतर कृपया आपण पुन्हा आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हावं. तिसऱ्या शाळेचा या ठिकाणी सन्मान होतोय. समता माध्यमिक विद्यालय उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेचे मुख्याध्यापक आणि स्टाफ यांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचे. दुसरा क्रमांक शिवभूमी विद्यालय खेड शिवापूर, तालुका हवेली यांचा सन्मान या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते होतोय. यानंतर समता माध्यमिक विद्यालय उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण शिक्षक वृंद यांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं. समता माध्यमिक विद्यालय उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हाय हाय.
समता माध्यमिक विद्यालय उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेने तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये या शाळेचं अभिनंदन आणि कौतुक झालं पाहिजे. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते या शाळेचा सन्मान होतोय. यानंतर पुणे विभागातील उपक्रमशील शाळा 5 आहे. या पुणे विभागातील उपक्रमशील शाळेचा या ठिकाणी सन्मान होईल. मी सर्वप्रथम या ठिकाणी आमंत्रित करतो श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लिंबर्गी, तालुका दक्षिणी सोलापूर, जिल्हा सोलापूर. उपक्रमशील शाळेमध्ये आपला प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. 5000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपल्या सर्वांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. कृपया आपण आपल्या संपूर्ण स्टाफ सहित युवा मंचावरती यायचं आहे. बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लिंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यावं. पुणे विभागातील उपक्रमशील शाळा म्हणून आपली या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या शाळेचं अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे. दुसरी शाळा आहे जागृती विद्या मंदिर बलवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. जागृती विद्या मंदिर बलवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आपण तयार राहायचं आहे. जागृती विद्या मंदिर बलवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आपल्या सुद्धा या पुणे विभागातून उपक्रमशील शाळा म्हणून आपल्या शाळेची निवड करण्यात आलेली आहे. कृपया आपण आपल्या या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते आपल्या या ठिकाणी स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ आणि 5000 रुपयाचा धनादेश देऊन या ठिकाणी आपला सन्मान केला जातोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. तिसरी उपक्रमशील शाळा पुणे विभागातील आहे कै श्रीमती बाळाबाई कृष्णात पाटील हायस्कूल, गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कै श्रीमती बाळाबाई कृष्णात पाटील हायस्कूल, गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफ आपणास विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. तिसरी उपक्रमशील शाळा, पुणे विभागातील तिसरी उपक्रमशील शाळा कै श्रीमती बाळाबाई कृष्णात पाटील हायस्कूल, गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आपल्या या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते यथोचित सन्मान आणि सत्कार होतोय. कृपया सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण मंचावरती यायचं आहे. पुणे विभागामधून चौथी शाळा जी उपक्रमशील शाळा म्हणून ज्या शाळेची निवड झालेली आहे त्या शाळेचं नाव आहे ज्ञानदा प्रशाला किरकटवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. ज्ञानदा प्रशाला किरकटवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेची उपक्रमशील शाळा म्हणून निवड करण्यात आलेली आहे. कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं. मुख्याध्यापक आणि त्यांचा संपूर्ण शिक्षक वृंद यांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यावं.
मुख्याध्यापक फुले सर आणि संस्थापक सन्माननीय अशोकांना मोहोळ यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी या शाळेसाठी, गुणवत्ता वाढीसाठी, भौतिक सुविधा वाढीसाठी दिलेला आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. ज्ञानदा प्रशाला, किरकटवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. यानंतरची शाळा आहे ती म्हणजे पाचवी शाळा, जिचा पुणे विभागातून उपक्रमशील शाळा म्हणून निवड करण्यात आलेली आहे. मिरज हायस्कूल, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मिरज हायस्कूल, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली ही पाचवी शाळा पुणे विभागातून उपक्रमशील शाळा म्हणून आपल्या शाळेची निवड करण्यात आलेली आहे. या शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण शिक्षण स्टाफ यांना विनंती आहे, कृपया आपण या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, धनादेश आणि पुष्पगुच्छ देऊन आपला यथोचित सन्मान आणि सत्कार केला जातो. मिरज हायस्कूल, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. पुणे विभागातील या पाचही उपक्रमशील शाळेंचं संत सोपानकाका सहकारी बँक सासवड यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रथम 3 क्रमांकाने ज्या शाळांची निवड या ठिकाणी स्वच्छ आणि सुंदर माझी शाळा म्हणून केलेली आहे, त्या शाळांचा या ठिकाणी नामोल्लेख होते. सर्वप्रथम पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातून प्रथम क्रमांक ज्यांचा निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे ते शाळेचं नाव आहे शारदाबाई पवार विद्यानिकेतन शारदानगर, माळेगाव कॉलनी, बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या शाळेच्या मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफला विनंती आहे, पुणे विभागातून प्रथम क्रमांक पटकवलेली शाळा शारदाबाई पवार विद्यानिकेतन शारदानगर. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या शाळेच्या संपूर्ण स्टाफचं स्वागत करायचं आहे, कौतुक करायचं आहे. उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो, आपण आपल्या शुभहस्ते शारदाबाई पवार विद्यानिकेतन शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफ यांना स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, धनादेश. विशेष म्हणजे हीच शाळा राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये या शाळेने तिसरा क्रमांक पटकवलेला आहे. दुसरा क्रमांक पटकवलेला आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये या शाळेचं अभिनंदन या ठिकाणी झालं पाहिजे. 10,000 रुपये रोख, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन या शाळेचा सन्मान या ठिकाणी होतोय. दुसरी शाळा आहे गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या शाळेने या अभियानामध्ये दुसरा क्रमांक पटकवलेला आहे. राप सबनीस विद्या मंदिर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या शाळेचे मुख्याध्यापक खाली स्टाफला विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचे. दुसऱ्या क्रमांकाने ज्या शाळेची निवड झालेली आहे, राप सबनीस, गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 7,000 रुपये रोख, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह.
आणि पुष्पगुच्छ देऊन आपला यथोचित इथं सन्मान आणि सत्कार केला जातोय. कृपया मुख्याध्यापकांना विनंती आहे, आपला मुख्याध्यापक आणि स्टाफ यांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. मान्यवरांच्या शुभहस्ते आपल्या शाळेचे या ठिकाणी कौतुक होत आहे. आपल्या पाठीवरती कौतुकाची थाप दिली जाते. त्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण मंचावरती यायचं. पुणे जिल्ह्यातून दुसऱ्या शाळेची निवड या रापसबनीस गुरुवर्य रापसबनीस विद्या मंदिर नारायणगाव या शाळेची करण्यात आलेली आहे. टाळ्यांच्या गजरात या शाळेचं कौतुक या ठिकाणी झालं पाहिजे. तिसरी शाळा पुणे विभागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये तिसऱ्या शाळा ज्या शाळेची निवड करण्यात आली आहे ती शाळा म्हणजे लक्ष्मणराव आपटे प्रशाला डेक्कन जिमखाना पुणे. लक्ष्मणराव आपटे प्रशाला डेक्कन जिमखाना पुणे या शाळेची निवड तिसऱ्या क्रमांकासाठी करण्यात आलेली आहे. या शाळेचे उपस्थित असलेले प्राचार्य सौ मेधा सिन्नरकर, पर्यवेक्षक प्राध्यापक गौतम मगरे, समिती सदस्य श्री अजित गायकवाड, भगवान पांडेकर, मोहन कटके सर, श्रीमती कविता शिंदे, सुमता जोशी, सौ हर्षा पिसाळ, सौ माधवी एलारपूरकर, सौ अनिता आडकर या शाळेला विनंती आहे, कृपया आपला या ठिकाणी यथोचित सन्मान आणि सत्कार केला जातोय. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते आपणास 5000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र देऊन आपला सन्मान होतोय. कृपया आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर. या कोल्हापूर जिल्ह्यामधून सुद्धा 3 शाळांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय. ज्या शाळेचा नामोल्लेख केला जाईल कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपल्या स्टाफ सहित मंचावरती यायचं. प्रथम क्रमांक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यांनी पटकावलाय त्या शाळेचं नाव आहे खेबवडे हायस्कूल खेबवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. खेबवडे हायस्कूल खेबवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. रोख धनादेश 10,000 रुपये, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफचा या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान होतोय, सत्कार होतोय. या सन्मानाचा स्वीकार आपण करण्यासाठी आपल्या संपूर्ण स्टाफ सहित मंचावरती यायचं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या खेबवडे हायस्कूल खेबवडे या संपूर्ण स्टाफचा अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे. दुसऱ्या क्रमांकाने ज्या शाळेची निवड करण्यात आलेली आहे, माजी आमदार महादेवराव महाडिक माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज दुर्गमानवाड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या शाळेचा दुसरा क्रमांक आलेला आहे. या शाळेचे मुख्याध्यापक आणि स्टाफला विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. माजी आमदार महादेवराव महाडिक माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज दुर्गमानवाड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या शाळेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. 7,000 रुपयाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते आपला या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होतोय. या सन्मान आणि सत्काराचा स्वीकार करण्यासाठी कृपया आपण मंचावरती यावं.
दुसऱ्या क्रमांकाने निवड झाली शाळा आमदार महादेवराव महाडिक माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, दुर्ग मानवाड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी अभिनंदन आणि कौतुक करायचंय. तिसरी शाळा या अभियानामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून तिसऱ्या शाळेची ज्या शाळेची निवड झालेली आहे, विनायक हायस्कूल शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. विनायक हायस्कूल शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या शाळेच्या तिसऱ्या क्रमांकाने या शाळेची निवड करण्यात आलेली आहे. शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफ यांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपल्या शिक्षक वृंदासहित मुख्याध्यापकांनी मंचावरती यायचे. 5000 रुपयाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपल्या शाळेचा या ठिकाणी गौरव होतोय, कौतुक केलं जात आहे. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते आपला सन्मान होतोय. या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण कृपया मंचावरती यायचं. सन्माननीय अशोकअण्णा मोहोळ साहेब अध्यक्ष, त्याचबरोबर आजगावकर साहेब, सतीशराव उरसळ साहेब, शिक्षणाधिकारी कारेकर साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपला सन्मान होतो. कृपया आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं. सांगली जिल्हा, तिसरा जिल्हा सांगली जिल्हा, पुणे जिल्ह्यातील. या सांगली जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाने ज्या शाळेची निवड झालेली आहे, क्रांतीवीर दत्ताजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, प्रकाशनगर सोनी, तालुका सांगली, जिल्हा सांगली या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. 10,000 रुपयाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपल्या शाळेचे या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान आणि सत्कार होतोय. कृपया आपण या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या शाळेचं अभिनंदन करायचंय, कौतुक करायचंय. सांगली जिल्ह्यामध्ये ज्या शाळेने प्रथम क्रमांक पटकवलेला आहे त्या शाळेचा या ठिकाणी सन्मान होतोय, सत्कार होतोय. पुरंदर हवेलीचे आमदार सन्माननीय संजयजी जगताप साहेब, त्याचबरोबर उपस्थित मान्यवर या सर्वांच्या शुभहस्ते यांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होतोय. दुसऱ्या क्रमांकाने ज्या शाळेची निवड करण्यात आलेली आहे त्या शाळेचं नाव Shri Mahakali High School and Junior College, Kavathe Mahakal, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. दुसऱ्या क्रमांकाने ज्या शाळेची निवड सांगली जिल्ह्यातून करण्यात आलेली आहे, Shri Mahakali High School and Junior College, Kavathe Mahakal, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. 7,000 रुपयाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपल्या शाळेचा या ठिकाणी सन्मान होतोय. सांगली. द्वितीय क्रमांक कवठे महाकाळचं कोण आले का? तृतीय क्रमांक प्रगती विद्या मंदिर अमलापूर, तालुका सांगली, जिल्हा सांगली. प्रगती विद्या मंदिर अमलापूर, तालुका सांगली, जिल्हा सांगली या शाळेचा तृतीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. आपला या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी कृपया आपण मंचावरती यायचे.
सांगली जिल्ह्यातून तृतीय क्रमांक आलेली शाळा. यानंतर सातारा जिल्हा, सातारा या शाळेतून 3 क्रमांक, या जिल्ह्यातून 3 क्रमांक आणि ज्या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे त्या शाळेचं नाव आहे माध्यमिक विद्यालय खानापूर, तालुका वाई, जिल्हा सातारा. या शाळेची निवड प्रथम क्रमांकाने करण्यात आलेली आहे. शाळेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर शिक्षक स्टाफ या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचे. आमचे सहकारी मित्र सन्माननीय विजयराव येवले सर, तालुका वाई, 10,000 रुपयाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपला या ठिकाणी सन्मान होतो. या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा. सातारा जिल्ह्यातून दुसऱ्या क्रमांकाने ज्या शाळेची निवड करण्यात आलेली आहे त्या शाळेचं नाव समर्थ विद्यालय करंडी, समर्थ विद्यालय करंडी, तालुका सातारा, जिल्हा सातारा. या शाळेने तयार राहायचं. कृपया त्या शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफला विनंती आहे. समर्थ विद्यालय करंडी, तालुका सातारा, जिल्हा सातारा या शाळेच्या वतीनं सन्माननीय विजयराव येवले सरांना विनंती करतो, कृपया आपण समर्थ विद्यालय करंडी या शाळेचा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. 7,000 रुपयाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपला सन्मान होतोय. या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. तिसरा क्रमांक, सातारा जिल्ह्यामध्ये तिसरा क्रमांक हनुमान विद्यालय पिंपरी, तालुका माण, जिल्हा सातारा. हनुमान विद्यालय पिंपरी, तालुका माण, जिल्हा सातारा या शाळेने सातारा जिल्ह्यामध्ये तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. या शाळेचं खूप खूप अभिनंदन. रोख धनादेश 5,000 रुपये, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन हनुमान विद्यालय पिंपरी या शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफचे या ठिकाणी सन्मान होतो. त्या सन्मानाचा स्वीकार करायचा. यानंतर शेवटचा जिल्हा सोलापूर जिल्हा. पुणे विभागातील शेवटचा जिल्हा सोलापूर जिल्ह्यामधून प्रथम क्रमांकाने निवड झालेली शाळा छत्रपती शिवाजी प्रशाला सोलापूर, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर. या शाळेचा प्रथम क्रमांक या अभियानामध्ये आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं कौतुक करायचं आहे. छत्रपती शिवाजी प्रशाला सोलापूर, सर्वांचं या अभियानाच्या समन्वयकांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक केलं जात आहे. रोख धनादेश 10,000 रुपये, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन या शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफ यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करायचा.
दुसरी शाळा सोलापूर जिल्ह्यामधून दुसऱ्या क्रमांकाने ज्या शाळेची निवड करण्यात आलेली आहे, श्रीराम माध्यमिक विद्यालय व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, पालीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. श्रीराम माध्यमिक विद्यालय व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, पालीव, तालुका माळशिरस, जिल्हा कोल्हापूर. आपल्या शाळेचा दुसरा क्रमांक सोलापूर जिल्ह्यातून आलेला आहे. शाळेचे मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफ यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावरती या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी यायचे. या अभियानातील आजच्या पुरस्कार सोहळ्यातील शेवटची शाळा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या शाळेने तृतीय क्रमांक पटकावलेला आहे त्या शाळेचं नाव नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर. ही शेवटची शाळा आजच्या पुरस्कार वितरण सोहळ्यातील आणि ज्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये तिसरा क्रमांक जिल्हा स्तरावरती पटकावलेला आहे, धनादेश 5000 रुपयाचा, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आपल्या शाळेचा या ठिकाणी सन्मान होतोय, कौतुक होतोय. आणि या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी कृपया मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफला विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यायचं आहे. आजच्या या पुरस्कार सोहळ्यातली शेवटची शाळा नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय. यानंतर माननीय सुरेश देसाई, शिवाजी मराठा संस्थेच्या कारभारी मंडळाचे अध्यक्ष म्हणून आपली निवड करण्यात आलेली आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतो, कृपया आपण यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. माननीय सुरेश शेठ देसाई, अध्यक्ष, शिवाजी मराठा शिक्षण संस्था, शिवाजी मराठा संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश शेठ देसाई, आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय. कृपया आपणास विनंती आहे, आपला सन्मान या ठिकाणी पुरंदर हवेलीचे कार्यसम्राट आमदार, लोकप्रिय आमदार माननीय संजयजी जगताप साहेब यांच्या शुभहस्ते आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय. माननीय सुरेश शेठ देसाई, आपणास विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी कृपया मंचावरती यायचं आहे. पुरंदर हवेलीचे आमदार सन्माननीय संजयजी जगताप साहेब यांच्या शुभहस्ते सुरेश शेठ देसाई, शिवाजी मराठा संस्थेचे अध्यक्ष, आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय. कृपया सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण मंचावरती यायचं आहे. या अभियानामध्ये ज्या ज्या शाळांची निवड झाली, तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती, विभाग स्तरावरती आणि उपक्रमशील शाळा म्हणून, या सर्व शाळांचं संत सोपानकाका सहकारी बँक सासवड, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड आणि समन्वयक समिती या सर्वांच्या वतीनं आपला पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.